Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जनतेच्या हक्काचे व्यासपीठ. नमस्कार, Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे. पाहूया सविस्तर वृत्तांत. शिवसेना व माणुसकी फाउंडेशनने भारत निर्माणच्या कार्यालयास ठोकले टाळे, पोलिसांचा सौम्य लाठीमार.
शिवसेना व माणुसकी फाउंडेशनच्या वतीने प्रचंड घोषणाबाजी करत भारत निर्माणच्या कार्यालयाला टाळे ठोकले. भारत निर्माणच्या अपूर्ण कामकाजाबद्दल तारदाळ व खोतवाडी ग्रामपंचायतीचा जाहीर निषेध करीत या योजनेचे अध्यक्ष, सचिव व समितीवर आरोप करीत भारत निर्माण योजनेच्या संपूर्ण कामाचा अहवाल सादर करावा, अन्यथा येणाऱ्या काळात उग्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला. गेली अठरा महिने भारत निर्माण योजनेचे ऑडिटचे काम अपूर्ण असल्याने शिवसेना व माणुसकी फाउंडेशनने याबाबत वेळोवेळी आवाज उठवला होता, परंतु अद्यापही ऑडिट अपूर्ण असल्याने तेवीस सप्टेंबर रोजी शिवसेनेने व माणुसकी फाउंडेशनने अठ्ठावीस सप्टेंबर रोजी दिलेल्या निवेदनात पाच ऑक्टोबर रोजी कार्यालयाला टाळे ठोकण्याचा इशारा दिला होता. त्या अनुषंगाने शिवाजी चौकात माणुसकी फाउंडेशन व शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत भारत निर्माण व ग्रामपंचायतीवर हल्लाबोल करीत भारत निर्माणच्या कार्यालयाला टाळे ठोकले. त्यावेळी गोंधळ माजल्याने भारत निर्माणचे पदाधिकारी व आंदोलनकर्ते यांच्यात बाचाबाची झाल्याने व अंगावर धावून जाण्याचा प्रकार घडल्याने पोलिसांनी सौम्य लाठीमार करत जमाव पांगवण्याचा प्रयत्न केला. आंदोलनकर्त्यांनी आठ दिवस अगोदर निवेदन देऊनही दोन्ही ग्रामपंचायत व भारत निर्माणच्या पदाधिकाऱ्यांना ठोस मांडणी करता न आल्याने आंदोलक आणखी आक्रमक झाले. त्यावेळी जमावातील काही उत्साही कार्यकर्त्यांनी एकमेकांच्या वर शिवीगाळ करीत वैयक्तिक हेवेदावे काढण्याचा प्रयत्न केला. दरम्यान शिवसेनेचे जिल्हा उपप्रमुख महादेव गौंड यांनी ग्रामपंचायत व भारत निर्माण यांनी लेखी पत्राद्वारे पंधरा ऑक्टोबरला भारत निर्माण व ग्रामपंचायतीची मीटिंग घेऊन अहवाल सादर करण्याचे आश्वासन दिल्यानंतर टाळेठोक आंदोलन मागे घेण्यात आले. माणुसकी फाउंडेशनने तारदाळ व खोतवाडी ग्रामपंचायतीला टाळेठोक करण्याचा इशारा दिला होता, परंतु पोलिसांच्या हस्तक्षेपामुळे दोन्ही ग्रामपंचायतीला टाळे घालता आले नाहीत. भारत निर्माण योजनेच्या कामकाजाबद्दल व ऑडिटबाबत गेल्या वर्षभरात वारंवार तक्रारी वाढल्याने याबाबत तारदाळ खोतवाडीमधील लोकप्रतिनिधींनी याकडे लक्ष घालून कायमस्वरूपी कारभार पारदर्शक राहावा यासाठी प्रयत्न करावेत, अन्यथा गावातील ही चांगली योजना मोडकळीस जाईल अशी चर्चा ग्रामस्थातून होताना दिसून येत आहे. तारदाळ प्रतिनिधी श्री प्रकाश कांबळेसह.
अधिकारनामा जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका.